संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्ष गुजराती माता भगिनी बांधव हे आनंदाने राहतात का तुम्ही आमच्या सुखामध्ये का बघू काय आव्हान देतात मला परवा नांदेडच्या सभेमध्ये त्यांनी शिवसेना प्रमुखांचं खूप कौतुक केलं खूप कौतुक केलं म्हणजेच काय की मोदींना सुद्धा महाराष्ट्राकडे मतांचा जोगवा मागायला हिंदू हृदय सम्राटांचं नाव घ्यावं लागतं ही हिंदू हृदय सम्राट पण कारण तुम्ही लोकसभा निवडणुकीत मोदी गॅरंटीचा कचरा करून टाकला एकदम कचरा आता ह्या महाराष्ट्रामध्ये मोदी गॅरंटी चालतच नाही मग आम्ही च्या येतात मला त्याने आव्हान दिला सकाळी तुमच्यासमोर येण्यापूर्वी एक दोन मुलाखती घेतल्या म्हणजे माझ्या मुलाखती घेतल्या एका चॅनलने आणि एका वृत्तपत्राने मग त्या चॅनलवाल्याने मला विचारलं की तुम्हाला काही आम्ही क्लिप्स दाखवतो आणि त्याच्यावरती तुमचं उत्तर काय मोदींनी आपला अमित शहाने तुम्हाला प्रश्न विचारला म्हटलं विचार पहिला प्रश्न काय होता उद्धवजी तीनशे सत्तर कलम हटवायला ज्यांचा विरोध होता त्या काँग्रेस सोबत तुम्ही बसलेला आहात मग मी त्यांना सांगतो अमितजी जेव्हा तीनशे सत्तर करम हटवलं तेव्हा शिवसेना तुमच्या सोबत बसलेली होती हे जर विसरलं असाल तर इकडे एक तेल मिळतं कुठलं मला वाटतं आदिवासी तेल का काहीतरी मिळतं ना रे ते लावा जरा दोन्ही कामं होती बुद्धी पण चांगली राहील आणि जरा बाकीचं जाऊ दे पण आम्ही तुमच्यासोबत होतो तुम्ही आम्हाला विश्वासघात करून काँग्रेसच्या सोबत जायला लावले बरं तेही सोडा पण आम्ही काँग्रेसच्या सोबत गेलो म्हणून तुमच्या पोटात गोळा येत असेल तर तुम्ही ज्या काश्मीरची आठवण करून दिली त्याच काश्मीरमध्ये मेहबूबा मुफ्ती आणि मुफ्ती मोम्मद सईद बरोबर जे बसला होता तेव्हा काय झालं होतं तुमच्या हिंदुत्वाचं काय कुठे घाण टाकलं होतं का बुद्धी घाण टाकलीत आणि तुमचं हिंदुत्वही घाण टाकलं होतं आणि त्याही पेक्षा महत्वाचं अमित शहाजी दोन गोष्टी आणखीन मी तुम्हाला सांगणार आहे तीनशे सत्तर कलमवरच जेव्हा जम्मू काश्मीरमध्ये तिथल्या हिंदू पंडितांवरती अत्याचार होत होते त्यांच्या हत्या होत होत्या घरदार सोडून जे काही घेता येऊ शकत असतील आपणच कमवलेलं ते घेऊन त्यांना देशभरामध्ये निर्वासिताचं जिणं जगावं लागत होतं आणि तेव्हा ह्या देशात नरेंद्र मोदी किंवा अमित शाह नावाची माणसं आहेत हेही कोणाला माहिती नव्हतं तेव्हा फक्त आणि फक्त एका हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी त्या तमाम हिंदू पंडितांना महाराष्ट्रामध्ये आश्रय दिला होता तुम्ही नका शिकू आणि हा तीनशे सत्तर कलम हा काही इथला मुद्दा होऊ शकतो हाय काश्मीरसाठी जरूर आहे काश्मीर हा माझ्या देशाचा आपल्या देशाचा अविभाज्य घटक आहे हे नक्कीच आहे पण तीनशे सत्तर कलमाचा महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची काय संबंध काय इकडे सोयाबीनचे शेतकरी किती आले आलेत सगळ्यांना आनंद आहे ना भाव मिळालाय ना, ना। आणखीन काय इकडे डाळ पिकवणारे कापूस पिकवणारे आणखीन काय काय पिकवणारे शेतकरी किती आलेत माता भगिनी आनंदात आहेत का अरे एवढं अमित शहानी तीनशे सत्तर कलम काढलं तरी सुद्धा तुम्ही आनंदात नाही मग हाच तर प्रश्न आहे हाच तर प्रश्न आहे काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम काढलं म्हणून माझ्या सोयाबीनला भाव नाही मिळाला काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम काढलं म्हणून माझ्या महाराष्ट्रातली कापूस खरेदी कापसाला भाव नाही मिळाला काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम काढलं म्हणून माझ्या महाराष्ट्रातनं जे उद्योगधंदे तुम्ही तिकडे पडवले गुजरातला ते नाही थांबले मग महाराष्ट्राच्या विधानसभेत काश्मीरच्या तीनशे सत्तर कलम हटवल्याचा संबंध येतो कुठे हे जे मूलभूत आमच्या जीवन मरणाचे प्रश्न आहेत जे आम्ही सोडवत होतो करोना काळामध्ये संपूर्ण देशामध्ये जो हा कर माजला होता गुजरातमध्ये मैदानामध्ये चिता पेटल्या होत्या उत्तर प्रदेशमध्ये सार्वजनिक चिता पेटल्या होत्या गंगेमध्ये प्रेत वाहत होती पण तुम्ही सगळ्यांनी धीराने संकटाचा सामना केला मी जे जे सांगत गेलो ते ते तुम्ही ऐकत गेलात म्हणून म्हणून आणि म्हणूनच आपण महाराष्ट्र वाचू शकलो मोदी किंवा भाजपने महाराष्ट्र नव्हता वाचवला आपण कुठेही मृतदेहाची विटंबना होऊ दिली नाही दुर्दैवाने त्या जे मृत्यूमुखी पडले कारण अजूनही करोनावरती औषध नाही सापडले म्हणजे देवेंद्र फडणवीस मध्ये बोलून गेले की मोदीजींनी करोनासाठी लस शोधली कुठून शोधला होता देव जाणे तसा मी काही दावा करत नाही पण अजूनही औषध सापडलेलं नाही तेव्हा तर नव्हतंच पण फक्त आणि फक्त तुम्ही केलेल्या सहकार्यामुळेच आपण आपला महाराष्ट्र वाचवू शकलो मोदी शाहनी तो वाचवला नव्हता ना कधी मोदी आणि शाहनी महाराष्ट्रासाठी काही अधिक काही मदत केली असं काही नव्हतं अनेक संकट आली वादळ आली मोदी गुजरातला गेले हजार कोटी तिकडे दिले पण महाराष्ट्राला दिले नाही आणि तरी देखील केंद्राचा पाठिंबा नसताना उलट विरोध असताना सुद्धा तुम्ही मला अगदी प्रामाणिकपणाने सांगायचं आपण चालवत असलेलं सरकार तुम्हाला पटत होतो की नव्हतं दोन लाखापर्यंतची पीक कर्जमुक्ती तुम्हाला मिळाली होती की नव्हती दहा रुपयामध्ये शिवभोजन मिळते आता माहितीने दिलं होतं की नव्हतं लॉकडाऊन मध्ये सुद्धा साडेसहा लाख कोटीचे सामंजस्य करार आपण महाराष्ट्रासाठी केले होते की नव्हते हे मला सांगा मग का केलं तुम्ही सरकार का पाडलं सरकार एवढ्यासाठी पाडलं की त्यांना माहिती आहे की महाराष्ट्र लुटायचं आहे आणि महाराष्ट्र लुटण्याच्या आड पहाडासारखा कोण जर का उभा राहू शकत असेल तर ती आणि ती फक्त आणि फक्त हिंदू हृदय सम्राटांची शिवसेना आणि त्यांचा पुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरेचमध्ये उभा राहू शकतो बाकीचे देच्या एक काम नाही आहे मग त्यांनी काय केलं घातला घाव उद्धव ठाकरेला तुम्ही संपवलं निघाला दाखवा ना संपवून हे बघा ना खासदार तर निवडून दिलाच आहे आमदार पण निवडून देणार आहेत बघा किती लोक जमलेत ती मी फक्त आणि फक्त तुमच्या भरोश्यावरती लढतो त्यांच्याशी लढू ना मी महाराष्ट्रासाठी लढतोय कोणाला काय वाटत असेल की उद्धव ठाकरेला पुन्हा मुख्यमंत्री व्हायचंय अजिबात माझं तसं काही वेळ नाहीये माझ्या डोक्यात आणि तसं जर का वेळ असतं तर मी एका क्षणामध्ये वर्षा निवासस्थान सोडून माझ्या घरी मातोश्रीत गेलो नसतो म्हणजे फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी तुमच्याशी सगळ्यांशी बोललो आणि बोलताना माझ्या मनात आलं आत्ताच्या आत्ता वर्ष सोडायचा मी केलं जाईल मी आत्ता वर्ष सोडतोय आत घरी गेलो घरी पत्नीला सांगितलं मुलांना सांगितलं की निघायचं आत्ताच्या आत्ता आणि अक्षरशः जसं आपण म्हणतो ना नेस्त्या वस्त्रानिशी तसं आम्ही वर्षा सोडला आणि माझ्या हक्काच्या मातोश्रीमध्ये मी परत गेलो कारण मातोश्रीचं प्रेम तुम्ही सगळे माझ्या मातोश्री आहात ह्या तर महिला आहेतच पण सगळ्यांचं प्रेम महाराष्ट्र ही माझी आई आहे आणि मला मुख्यमंत्री पदापेक्षा हे तुमचं सगळ्यांचं प्रेम नाहीतर बघा ना आज मी कोण आहे या इकडे तुम्ही किती वेळापासून बसलायत आज जिथे जिथे जातोय तुडुंब गर्दी होते असं तरी उदाहरण मला दाखवा की याच्याकडे पक्ष नाही चिन्ह नाही काही यंत्रणा नाही अधिकार तर काहीच नाही बरं मी बोलतोय नुसतं बोलतोय मी काय देऊ शकतोय ह्याची तुम्हाला देऊ शकेन की नाही कारण माझ्या हातात काही यंत्रणाच नसल्यामुळे शासन नसल्यामुळे मी काय देणार पण हे सगळं माहीत असून सुद्धा तुम्ही माझ्यासाठी येता हे आई जगदंबेचं तुळजा भवानीचं आणि माझ्या आई वडिलांनी दिलेल्या आशीर्वादाचंही फलित आहे मग चला माझं आजही आव्हान आहे मी येतो पुन्हा येतो तुम्ही सगळेजण या मोदींना आमंत्रण देऊया मोदींनी बाजूला उभं राहायचं मी राहतो मी तर घ्यायचं नाही कारण गद्दारांना ना ती लायकी नाही आहे आणि मग दोघांनी गॅरंटी द्यायची त्यांनी मोरी गॅरंटी द्यायची मी ठाकरे गॅरंटी देतो कोण पाहिजे तुम्हाला कारण <च्चारीग> गॅरंटी आम्ही फुकटची देत नाही जे मी बोलतो ते मी करतो आणि जे करणार असेल तेच मी बोलतो तेच बोलतो आणि मी करून दाखवलेलं आहे कर्जमुक्ती मी करून दाखवलेली आहे आज म्हणजे काल परवापासून मोरी येतात आणि मग सांगतात हे बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान यांना बदलायचं आहे हा प्रचार आम्ही लोकसभेत केला होता आणि मोदीजी जरा तुमच्या भाषण लिहिणाऱ्याला सांगा संविधान हे लोकसभेत तुम्ही बदलू शकता विधानसभेत नाही कारण आता हे विधानसभा हरतील मग जिल्हा परिषदेच्या निवडणुका येतील ग्रामपंचायतीच्या येतील परत मोदी येतील ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत सांगतील यांना संविधान बदलायचं आहे अहो ग्रामपंचायत आहे अशी पंचायत करून घेऊ नका तुम्ही आणि मग बाबासाहेबांचं नाव ते घेतात आंबेडकरवादी समाज बौद्ध समाज चला काढा प्रेम काढा आमचं किती प्रेम आहे आणि तुमचं किती प्रेम आहे मग मी त्यांना असा आणखीन एक प्रश्न विचारतो की एक दोन तीन महिन्यापूर्वी या राज्याचा अल्पसंख्याक आयोग म्हणून जो काय या सरकारने जाहीर केलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्या अल्पसंख्य असतात मग खरं बौद्ध आहेत शीख आहेत मुस्लिम आहेत जैन आहेत पारसी आहेत हे सगळे जे काही अल्पसंख्य म्हणून ज्यांना मान्यता आहे त्यांचा एक एक प्रतिनिधी त्या मंडळात घ्यावा असा एक अलिखित कायदा आहे मग माझं मोदीजींना आणि मिना आणि देवेंद्र बिवेंद्र सगळ्यांना आव्हान आहे तुम्ही आम्हाला आंबेडकरांचं प्रेम शिकवत आहे हा निळा झेंडा इकडे आहे आणि कोणी बौद्ध बांधव इकडे आले असतील किंवा घरून माझं हे भाषण ऐकत असतील महाराष्ट्रातले बौद्ध बांधव बघत असतील त्यांना पण मी सांगतो की हा विचारा प्रश्न त्या अल्पसंख्याक आयोगामध्ये एक सुद्धा बौद्ध समाजाचा प्रतिनिधी तुम्ही का घेतला नाही याचं पहिलं उत्तर द्या आणि मग होती बोला एक पण नाही ज्यांना तुमच्याच मी जे बुरसटलेलं हिंदुत्व म्हणतो त्या हिंदुत्वाने जगण्याचा अधिकार नाकारला होता आणि तो अधिकार बाबासाहेबांनी मिळून दिला त्याचा एक सुद्धा प्रतिनिधी तुम्ही त्या अल्पसंख्याक आयोगामध्ये का घेतला पण या प्रश्नाला उत्तर न द्यायचं नुसता बहिनो भाई भाई मै उद्धवजी को पूछना चाहता हूं, आप राम मंदिर में क्यों नहीं गए अरे वो गळ रहा है ना वो गळणे का थांबे का तो मै जायगा कारण तुम्ही घाई घाई मी उसका उद्घाटन केल्या तुमचा फोटो यावा म्हणून तुम्ही उद्घाटन केलं आजूबाजूला एकही शंकराचार्य नाही एकही शंकराचार्याने सगळे भ्रष्टाचारी बसलेले भ्रष्टाचार्य हो। आणि त्या गळक्या राम मंदिरामध्ये जाऊ नका हे शंकराचार्याने पण सांगितलेले मग ते गळायचं बंद झाल्यानंतर आणि तुम्ही कोण मला सांगणार आहे राम मंदिरात जा मी मुख्यमंत्री होण्याच्या सुद्धा गेलो होतो आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा काँग्रेसच्या मंत्र्यांना घेऊन मी तिथे गेलो होतो आणि तुम्ही जेव्हा तिथे ढोंग करत होता तेव्हा मी नाशिकच्या काणाराम मंदिरामध्ये गेलो होतो ज्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला होता तुम्ही जर का बोलायचं असाल तर निवडणूक पहिली निवडणूक होऊन या आणि निवडणुकीमध्ये माझ्या या माता भगिनींच्याबद्दल या बांधवांबद्दल यांच्या रोजी रोटीबद्दल तुम्ही काय केलं दहा वर्षात ते पहिले सांगा दहा वर्ष तुम्हाला मिळाली दुर्दैवाने पुन्हाही मिळाली पण नेहरूने काय केलं नेहरू झाले इतिहासात गेले ते आता तुम्ही इतिहासात जाण्याच्या आधी तुम्ही काहीतरी करून जा गळक्या सडक्या पडक्या गॅरंटी देऊ नका आम्हाला आणि म्हणून मी हा वचननामा खिशत घेऊनच फिरतोय आणि याला मी नाव असं दिलेलं आहे की स्वावलंबी महाराष्ट्र सर्वोत्तम महाराष्ट्र आणि खाली मी लिहिले कुटुंब प्रमुखाचा वचननामा कुटुंब प्रमुखाचा वचननामा अरे तुम्ही म्हणाल की एवढी मोठी निवडणूक आमच्या आयुष्याची आणि हे काय तुम्ही खिशामध्ये कार्ड घेऊन फिरताय एक कार्ड जरूर आहे पण ह्या कार्डाच्या मागे तो क्यू आर कोड आहे ओम दादा तुमच्याकडे वचननामे आले असतील या यांना पण द्या ह्याला स्कॅन केल्यानंतर सविस्तर वचननामा तुम्हाला मोबाईलमध्ये ताबडतोब दिसतो आणि याच्यात जी काय मी प्रमुख वचन दिले आहेत पहिलं वचन माझं असं आहे कारण लोकसभा निवडणुकीत यांनी जय भवानी जय शिवाजी शब्दाला आक्षेप दिला होता केला होता आता सुद्धा सिंधुदुर्गामध्ये घाईघाईत भ्रष्टाचार करून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभारला होता तो सुद्धा आठ महिन्याच्या आत कोसळला ही यांची मोडकी तोडकी भ्रष्ट मोदी गॅरंटी म्हणून मी जे जाहीर केले की आपलं सरकार आल्यानंतर येणारच आई तुळजा भवानीच्या आशीर्वादाने सरकार येणार म्हणजे येणारच पण आपलं सरकार आल्यानंतर मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी मंदिर महाराजांचं मंदिर बांधल्याशिवाय राहणार नाही कोणाच्यावर टीका करो अथवा न करो देवेंद्र यांच्या अंगाची लाईलाई झाले आणि म्हणून मी म्हटलं मी केवळ महाराष्ट्रामध्ये नव्हे तर जिथे तुम्ही माझे गद्दार पळून नेले होते आणि जी सुरत स्वराज्यासाठी जे स्वराज्याच्या अंगावर येत होते त्यांना धडा शिकवण्यासाठी महाराजांनी लुटली होती त्या सुरतेमध्ये सुद्धा मी महाराजांचं मंदिर बांधणार त्याच्यानंतर अनेक शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना हमी भाव तर देणारच पुन्हा कर्जमुक्त करणारच पुन्हा कर्जमुक्त करणार पण विशेष म्हणजे शेतकऱ्यांचं एक रुपयाचं सुद्धा नुकसान होऊ न देता डाळ तांदूळ साखर गहू तेल या पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव पुढची पाच वर्ष आपण स्थिर ठेवणार म्हणजे ठेवणारच मुलींना जसं मोफत शिक्षण दिलं जातं तसंच मुलांना देखील मोफत शिक्षण मी देणार म्हणजे देणारच कारण मला माहिती आहे मराठवाड्यात असो विदर्भात असो कुठेही एकतर शेतकऱ्यांचं आयुष्य हे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे काही अर्थ राहिले की नाही अशी परिस्थिती आहे आणि मग मुलांना शिकवायचं कसं ही त्यांच्या समोर एक चिंता असते म्हणून म्हणजे काही मुलं तर वडिलांनी आत्महत्या केल्यानंतर शिक्षणच सोडून देतात कारण पैसे कोण देणार पंधराशे रुपयामध्ये शाळेचं शिक्षण नाही होत उच्च शिक्षण मिळत नाही त्याला शिकायची इच्छा असते पण शिकता येत नाही म्हणून त्या मुलांना सुद्धा मुलींप्रमाणे आपण मोफत शिक्षण देणार म्हणजे देणारच महिलांना केवळ पंधराशेच नाही तर तीन हजार देणार आणि त्यांची सुरक्षा सुद्धा करणार सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना जाहीर करणार लागू करणार त्याच्यानंतर अनेकदा असं होतं की हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पैसे भरावे लागतात पहिले पैसे ना खिशात मग तोपर्यंत उपचार सुरू होत नाही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जात नाही आणि म्हणून आपण ठरवलेलं आहे की पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा खिशात पैसे नसले तरी ठीक आहे नंतर ते आपण आता पहिल्यांदा उपचार सुरू करा कॅशलेस मेडिकल सेवा रुग्णाला लागणारी औषधं जी प्राथमिक औषधे आहेत म्हणजे कोरेक्स नाही कळलं काही जाणारा कोरेक्स वरती डबल टॅक्स लावायचा का रे नाही जाऊ दे ज्यांना कळलं त्यांना कळलं मी कोरेक्स गंमत केले पण ज्यांना प्राथमिक औषधं लागणार ती अवसरं सुद्धा आपण मोफत देणार आहोत अशा अनेक गोष्टी करायच्या आहेत म्हणजे आपलं सरकार आल्यानंतर आपण अनेक गोष्टी करणार आहोत आणि त्याची जबाबदारी मी घेतोय मग अनेक गोष्टी करण्याची जबाबदारी मी घेतल्यानंतर तुम्ही आपल्या प्रवीण दादाला पाठवण्याची जबाबदारी घेऊ शकणार आहात की नाही आहेत नक्की मग आणखीन काही बोलायची गरज नाही कारण आणखीन पुढच्या सभाने मला जायचं आहे म्हणून मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की माझ्याकडे माझ्या पाठीशी माझ्या पाठीशी तुमच्या आशीर्वादाखेरी दुसरं काही नाहीये फक्त आणि फक्त मी लढतोय हे तुमच्यासाठी लढतोय आणि तुमच्या आशीर्वादाच्या बळावरती मी लढतोय आणि ते आशीर्वाद जसे तुम्ही लोकसभेला ओमदाराला विजय करून मला दिलेस तसंच या वेळेला प्रवीण सरांना विजय करून तुम्ही दिल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास बाळगतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय